काष्टीमधील नामांकित असलेले Satyam paints plywoods and hardware. आमच्याकडे Asian Paints, Birla open paint, फर्निचरचे सर्व कामं होलसेल दरात करून मिळतील. तसेच आजी माजी सैनिकांसाठी विशेष सवलत दिली जाईल. एशियन पेंट्सचे अधिकृत विक्रेते, पेंट्स, प्लायवूड, फॉर्मायका, फेविकॉल, फर्निचर हार्डवेअरचे अधिकृत होलसेल व रिटेल विक्रेते. आमचा पत्ता आहे काष्टी, श्रीगोंदा रोड, काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क प्रोपायटर सुनील मते, मेजर. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव ब्याऐंशी चौऱ्याण्णव सत्त्याण्णव बहात्तर.
नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. आजची बातमी.
सर्वांना जय शिवराय. या ठिकाणी सर्व पत्रकारांचं स्वागत. या ठिकाणी बलिदान सप्ताह समितीच्या वतीनं दिनांक सव्वीस तीन दोन हजार पंचवीस ते एकोणतीस तीन दोन हजार पंचवीसपर्यंत बलिदान सप्ताह समितीच्या वतीनं अनेक या ठिकाणी धर्मवीर गडावरती संभाजी महाराजाची शौर्यगाथा समजावी लोकांना म्हणून कार्यक्रम घेण्यात आले आणि सामाजिक कार्यक्रमही घेण्यात आले. त्यामध्ये वृक्षारोपण असेल, रक्तदान शिबिर असेल, कीर्तन असेल, पवाडे असेल या आणि पादुका पूजन असेल. या ठिकाणी बलिदान सप्ताह समितीच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचा आज शेवट आहे. तरी आपल्या सर्वांना या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की ज्या पद्धतीनं वढू बुद्रुकला महत्त्व आहे, त्याच पद्धतीनं या धर्मवीर गडाला महत्त्व आहे. त्याच्यामुळे या धर्मवीर गडावरती अखंड ज्योत प्रज्वलित होत राहावी आणि शौर्य स्तंभ उभा करण्यात यावा, जेणेकरून महाराजांच्या येणाऱ्या पिढीला कळावं की महाराजांचं बलिदान हे समाजासाठी, धर्मासाठी कसं गेलं. त्याच्यामुळे या ठिकाणी भव्य दिव्य असे स्मारक व्हावं. आणि तिसरी मागणी आमची एवढीच राहील की या गडाचं नाव या पंचकृषीतील लोकांनी धर्मवीर गड असं ठेवलेलं आहे, परंतु त्याचा जी आर निघालेला नाही असं समजत आहे. तर त्याचा जी आर सरकारनं लवकरात लवकर काढावा आणि धर्मवीर गड असे नाव ठेवावे. ही संकल्पना सग सगळी श्री संत मनोहर मामा भोसले महाराज यांच्या संकल्पनेतून बलिदान सप्ताह समिती स्थापन करण्यात आली आणि या ठिकाणी या सप्ताह समितीच्या वतीनं येणाऱ्या पिढ्यांना पार ही समिती या ठिकाणी जर त्या वर्षी बलिदान सप्ताह हा आयोजित करत राहील, वेगवेगळे उपक्रम करत राहील. त्यामुळे सरकारनं लवकरात लवकर आमच्या या सगळ्या मागण्या मान्य कराव्यात हे सरकारला आमची विनंती आहे. अन्यथा आम्हाला सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन करण्याची वेळ येऊ नये एवढीच या सर्व महाराष्ट्रातील शिवशंभू प्रेमींच्या वतीनं विनंती वजा इशारा देत आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि या ठिकाणी सर्वांनी.